नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आपण उद्या एकोणीस बारासाठी मार्केट कसं असेल ते बघूया. पहिल्यांदा निफ्टी. निफ्टीसाठी सपोर्ट आहे चोवीस हजार एकशे पन्नासचा आणि जर याच्यावरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे उद्या एकोणीस डिसेंबरसाठी बावन्न हजारचा सपोर्ट आहे. बावन्न हजारच्या सपोर्टच्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. आज काल आपण सेन्सेक्समध्ये एकोणऐंशी हजार सहाशेचा पुट दिला होता, शंभर रुपयाला दिला होता आणि आज तुम्ही बघू शकताय हा शंभर रुपयाचा रेट दोनशे अडतीस रुपये नव्वद पैसे झालेला आहे. तेराशे एकोणनव्वद रुपयेचं प्रॉफिट झालेलं आहे एकाच दिवशी एक हजार रुपयेमधून, म्हणजे एकशे अडतीस पॉईंट नव्वद टक्के रिटर्न्स एकाच दिवशी. तर हा सेन्सेक्स दररोज तुम्हाला जो असतो तो आपण आपल्या बॅचमध्ये शिकायला मिळते तुम्हाला. आपली नवीन बॅच उद्या एकोणीस बारापासून चालू होते, सकाळी दहा ते अकरा असं टायमिंग आहे आणि ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धती ह्याच्यामध्ये आहेत. तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता.